रामकृष्ण हरिमंडळी, श्री हनुमान मंदिर संस्थान वरखेडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्याकडे बैलपोळा कर अशा पद्धतीने साजरी करण्यात येते. गावात भव्य दिव्य शनी मारुतीचे मंदिर असून या दिवशी बैलाची द्वारका तसेच शनी मारुतीची मोठी भव्य दिव्य स्वरूपाची पालखी दुपारच्या वेळेस काढण्यात येते. पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने आज शनी मारुतीच्या दर्शनासाठी येतात. चला तर मग आपण सुद्धा हरिनामात दंग होऊन पालखीचा आनंद घेऊया. अशा प्रकारे दिवसभर आमच्या येथे कार्यक्रम चालू असतात. यामध्ये कीर्तन, भारूड तसेच दिवसभर हरिनामात दंग गावकरी मंडळी कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. तर आमच्या इथे अशा पद्धतीने बैलपोळा कर साजरे करतात. तर तुमच्या इथे कसे करतात नक्कीच मला सांगा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.